Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा. भाळवणीतील बैलगाडा शर्यतीनंतर खंबाळेच्या शेठचंही जबरदस्त नियोजन. दिनांक 27 रोजी उडणार धुरळा.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष, खानापूर मतदारसंघाचे भावी आमदार, विटा शहराचे धडाकेबाज युवा नेते माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रमेश शेठ शिंदे, माननीय सतीश सावंत, माननीय शुभम शेठ नलवडे, माननीय चंद्रकांत भैया बाबर, माननीय संभाजी शेठ सुळे, माननीय अजित सुळे, माननीय ज्योतिराम बाबर, माननीय रोहन पाटोळे, माननीय अमोल पवार, माननीय संदेश सुळे, माननीय रोहित बाबर, माननीय अंकुश शिंदे, माननीय गणेश सुळे, माननीय श्रीधर शिंदे, माननीय दीपक शिंदे, माननीय अक्षय सुळे, माननीय सुहास सुळे, माननीय रमेश शेठ शिंदे मित्र परिवार, मूळ स्थान रेवानगर गुंफा.
खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यती पार पडल्यानंतर आता याच भाळवणी गावाशेजारील खंबाळे येथेही दिनांक 27 डिसेंबर रोजी भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. खंबाळे भाळवणी गावचे सुपुत्र शिवाजी शेठ सुर्वे यांनी या शर्यतीचं आयोजन केलंय. श्री यल्लमा देवी यात्रेनिमित्त या बैलगाडा शर्यती घेण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी ग्लॅमर मोटरसायकल, द्वितीय क्रमांकासाठी फॅशन गाडी, तृतीय क्रमांकासाठी स्प्लेंडर मोटरसायकल तर चतुर्थ क्रमांकासाठी HF deluxe या गाड्या बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत. यासह अन्य बक्षिसांचंही आयोजन करण्यात आलंय. समालोचक म्हणून सुनील मोरे पेडगावकर, झेंडापंच म्हणून विजय यादव, धनोडे बापू, सुदर्शन माने हे काम पाहणार आहेत. तरी बैलगाडा शौकीनांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. संपर्कासाठी वैभव शिरतोडे, अभिजित सुर्वे, प्रशांत सुर्वे यांना संपर्क साधावा असं आवाहन शिवाजी सुर्वे युथ फाउंडेशन खंबाळे भाळवणी यांनी केलंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
नमस्कार मंडळी, तुम्ही रोज आहारामध्ये जे दूध आणि दुधाचे पदार्थ घेता त्यामध्ये कसलीही भेसळ नाही आणि आपल्या आरोग्याला त्यापासून कसलाही धोका नाही याची 100% तुम्हाला खात्री आहे का? काही दूध उत्पादक दुधापासून उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक घातक आणि आरोग्याला धोकादायक पदार्थांची दुधात भेसळ करतात. हे मी तुम्हाला भीती दाखवण्यासाठी नाही, तर तुमची भीती कमी करण्यासाठी सांगतोय, कारण आपल्या विराज दूध संघामध्ये आहे मिल्कोस्कॅन FT1 हे मशीन. हे मशीन दुधातील 22 प्रकारची भेसळ तपासू शकते आणि 22 प्रकारचे घटक विराज दूध संघामधील लॅबमध्ये दूध चेक करून जमा झालेल्या सर्व दुधापैकी फक्त 100% शुद्ध दूधच पुढे प्रक्रियेसाठी वापरले जाते. म्हणूनच विराज दूध संघाचे सर्वच दुग्धजन्य पदार्थ आहेत पूर्णपणे शुद्ध, दर्जेदार आणि भेसळविरहित.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.